नमस्कार. जर समजा आपल्याला महाराष्ट्रामध्ये सीट मिळत नसेल, असा आपला स्कोअर आहे असं आपल्याला वाटतंय, तर आपण एक ऑप्शन म्हणून कोणतं तरी आउट ऑफ स्टेट एक बॅकअप प्लॅन म्हणून ठेवायलाच पाहिजे. आणि या संबंधित काही प्रश्न. पहिला, महाराष्ट्राचे सर्व राऊंड करून नंतर मग आउट ऑफ स्टेटमध्ये जाता येईल का? सर्वच विद्यार्थी आणि पालकांना हा एक सहज पडणारा प्रश्न असतो की आपण महाराष्ट्रामध्ये शेवटपर्यंत वेट करू आणि नंतर मग शेवटच्या दिवशी आपण आउट ऑफ स्टेट ऍडमिशन करू. आणि दरवर्षी आमचे अनुभव आहेत की दरवर्षी असे पालक जे आहेत तर हे विचार करून आमच्याकडे येतात. पण मित्रांनो, प्रक्रिया समजावून घ्या. जर आपण महाराष्ट्राचे सर्व राऊंड करतोय आणि नंतर मग आउट ऑफ स्टेट जाण्याचा विचार करतोय, ऍडमिशनची कट ऑफ डेट जी आहे कोर्सेसची, MBBS BDS एक ग्रुप असतो आणि आयुष BMS BHMS दुसरा ग्रुप असतो. सर्व राज्यांसाठी कट ऑफ डेट ही सारखीच असते. म्हणजे ज्या दिवशी महाराष्ट्राच्या ऍडमिशन क्लोज होतील, ज्या दिवशी महाराष्ट्राचा शेवटचा राऊंड संपेल, तर त्याच दिवशी इतर राज्यांमध्ये सुद्धा काउन्सिलिंग प्रक्रिया बंद होते. तर त्यामुळं तुमचा जो पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्राचे सर्व राऊंड करतो सर, नंतर मग आउट ऑफ स्टेट जातो, तर हा तुमचा प्लॅन सक्सेस होऊ शकत नाही. तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये शेवटच्या दिवशी सीट नाही मिळाली तर तोच दिवस आउट ऑफ स्टेटचा सुद्धा शेवटचा असतो. तुम्ही महाराष्ट्रामधून कर्नाटकमध्ये नाही पोहोचू शकणार, एमपीला नाही जाऊ शकणार त्या दिवशी, कारण ते लोक आपल्यासाठी सीट राखीव नाही ठेवणार की हे येणार महाराष्ट्रीयन आणि आपण यांना ही सीट देऊ, असं तर होणार नाही. तर त्यामुळं तुमचा हा जो पहिला प्लॅन आहे तर हा 100% सक्सेस होईल तर याची गॅरंटी खूप कमी असते. एखाद्या वेळेस हे शक्य होऊ शकतं की out of state seat vacant आहे आणि तुम्ही एकदम जर का त्या ठिकाणी पोहोचलात शेवटच्या दिवशी, तेवढा वेळ जर असेल तर ती गोष्ट पॉसिबल होते. पण यासाठी तुम्हाला रिपीटचं एक ऑप्शन ठेवायला पाहिजे. जर समजा आउट ऑफ स्टेट सुद्धा नाही झालं तर आपण रिपीट करूया. तर या ऑप्शन सोबत जर तुम्ही जात असाल तर नक्कीच पहिल्या प्रश्नाचं उत्तर जे तुमच्यासाठी आहे तर ते यस आहे, पण रिपीटचं ऑप्शन जर असेल तर ओके. आता यानंतर out of state college join करून नंतर महाराष्ट्राचे राऊंड करता येतील का? तर हा सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न आहे. बरेच पालक काय करतात की सर एक काम करतो की पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला कॉलेज जॉईन करतो आउट ऑफ स्टेटचं आणि नंतर मग महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये आपण तर भाग घेतलेलाच आहे तर त्याच्या आपण चॉईस फिलिंग करूया, तर हे शक्य होईल का? तर यासाठी लक्षात घ्या, ज्या पण वेळेस तुम्ही आउट ऑफ स्टेटचा विचार करता, एमपी स्टेटमध्ये तुम्हाला जे पण रजिस्ट्रेशन होईल त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला तिकडं ऑफलाईन जावं लागतं. म्हणजे बरेचसे स्टेट असे की जिकडं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला स्वतः हजर राहावं लागतं. तर त्यामुळं जर तुम्ही एमपीचं रजिस्ट्रेशन केलं तर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एमपीच्या एका सेंटरवर तुम्हाला जावं लागतं आणि त्या ठिकाणी स्लॉट बुकिंग वगैरे सगळं अगोदर करावं लागतं आणि वेळेवरती हजर राहावं लागतं.
हे झालं MP बद्दल. कर्नाटकला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मागच्या वर्षी ऑनलाईन झालं, यावर्षी बघूया की नेमका काय चेंज होतो. यानंतर UP, यानंतर तमिळनाडू. तमिळनाडूची जवळपास प्रक्रिया ही चेन्नईला जाऊनच करावी लागते. आता लक्षात घ्या की सर आम्ही आउट ऑफ स्टेटमध्ये तर जायला तयार आहे, पण महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला नंतर सीट मिळाली तर परत येता येईल का? तर याचं उत्तर आहे नो. कारण काय, तर जर समजा तुम्हाला आउट ऑफ स्टेट तुम्ही जॉईन केलेली आहे सीट एखादी, कॉलेजला तुम्ही DD दिलेला आहे, रक्कम दिलेली आहे, फीज भरलेली आहे आणि डॉक्युमेंट सुद्धा जमा केलेले आहे. आता या दरम्यान जर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सीट मिळाली तर जेव्हा तुम्ही त्या कॉलेजला जाता आउट ऑफ स्टेटवाल्या, तर ते कॉलेज तुमच्याकडनं पूर्ण 4.5 वर्षाच्या फीची डिमांड करू शकतं. ज्या स्टेटची फी 5 वर्षाची आहे तर ते 5 वर्षाची डिमांड करेल ओपनची फीज. तर हे जर तुम्ही भरायला तयार असाल तर नक्कीच या प्रश्नासाठी सुद्धा तुमचं जे उत्तर आहे तर ते मला हो म्हणून देता येईल. जर तुम्ही out of state college join केलं, नंतर जर महाराष्ट्रामध्ये सीट मिळाली तर ती ऍडमिशन कॅन्सल करण्यासाठी तुम्हाला पूर्ण रक्कम द्यायचं काम पडू शकतं. तुमची जर तयारी असेल तर नक्कीच तुम्ही या प्रश्नाला सुद्धा यस म्हणू शकता. आता यानंतरचा प्रश्न की आउट ऑफ स्टेट स्कॉलरशिप मिळते का? महत्वाचं आहे. आउट ऑफ स्टेट आता बरेच लोक सांगताना सांगतात किंवा कॉलेजवाले सुद्धा सांगतात की आम्ही स्कॉलरशिप देतो, पण आता आमचा अनुभव असा आहे की आतापर्यंत आमच्या एकाही विद्यार्थ्याला आतापर्यंत आउट ऑफ स्टेटवाल्यांना स्कॉलरशिप आलेली नाही. तर त्यामुळं तुम्ही जर समजा स्कॉलरशिपचा विचार करून आउट ऑफ स्टेटमध्ये जायच्या तयारीत असाल तर थोडं थांबा मित्रांनो, सगळी चौकशी करा, नंतरच विचार करा. यानंतर बरेचसे प्रश्न की जे पालक विचारतात, सर बँक लोन होईल का आउट ऑफ स्टेट जाण्यासाठी? तर हे तुम्हाला तुमच्या बँकमध्ये जाऊन अगोदर चौकशी करायची की आम्हाला UP MBBS करायचंय, आम्हाला तामिळनाडूमध्ये BMS करायचंय आणि आम्हाला बँक लोन करायचं, कॉलेजची फीज 12 लाख आहे का 14 लाख आहे पर इयर, BMS ची फी 3 लाख पर इयर आहे का 1.25 लाख पर इयर आहे. तर जे बँकवाले तर ते तुमचा सिबिल चेक करतील, तुमचा स्कोअर चेक करतील, बँकशी असलेलं तुमचं रिलेशन नेमकं कसं आहे, तर यावर पुढच्या गोष्टी अवलंबून राहतील. आता आउट ऑफ स्टेट जर तुम्हाला जायचं असेल, आता आम्ही आमचा जो महाराष्ट्राचा पेड मेंबरचा ग्रुप तयार केलेला आहे तर त्यांना अगोदर प्राधान्य देतोय आणि नंतर मग बाहेरचे विद्यार्थी घेतोय, कारण खूप लिमिटेड ऍडमिशन महाराष्ट्राच्या सुद्धा आम्ही घेतल्या आणि आउट ऑफ स्टेटच्या सुद्धा खूप लिमिटेड आहे. जर समजा आमच्याकडे रजिस्टर्ड असलेल्या विद्यार्थ्यांनी जर नकार दिला, आउट ऑफ स्टेट जाण्याची तयारी नाही दर्शवली, तरच आम्ही बाहेरचे विद्यार्थी घेऊ शकतो. तर त्यामुळं तुम्ही थोडं कॉन्टॅक्टमध्ये राहा. जर आमच्या इकडचे रजिस्ट्रेशन आउट ऑफ स्टेटचे कमी पडायला लागले तर नक्कीच आम्ही तुमचा सुद्धा विचार करू शकतो. त्यासाठी एक वेगळी काउन्सिलिंग प्रक्रिया करावी लागते, वेगळ्या प्रकारची काउन्सिलिंग फीज त्या ठिकाणी तुम्हाला भरावी लागते, पण ती जी फीज आहे तर ती काही टर्म्स अँड कंडिशनवर आम्ही रिफंडेबल ठेवलेली आहे. तर ते रिफंड नेमकं कसं राहील तर त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपला एक मेसेज करायचा आहे, तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात येईल. आज आपण या ठिकाणी थांबतोय. Okay, bye.